स्वतःच्या हाताने स्वतःची थ्रेडिंग कशी करायची किंवा eyebrow कशी करायची, तर चला आज मी तुम्हाला शिकवणार आहे स्वतःच्या हाताने स्वतःची थ्रेडिंग कशी करायची. तर जय स्वामीनारायण, तुमचं स्वागत आहे पल्लवी ब्युटी पार्लर या व्लॉगच्या चॅनलमध्ये. तर चला आता मी घेतलेला आहे थ्रेडिंगचा दोरा, तो घेतलेला आहे ऑर्गॅनिका या कंपनीचा IKT 40 या नंबरचा मी धागा घेतलेला आहे. आणि तुम्ही eyebrow बघू शकता माझे की आयब्रोची कसे केस आलेले आहेत. तर मला ते रिमूव्ह करायचे आहे पण थ्रेडिंगने. तर मग थ्रेड घ्यायचा आहे, एक बिल्लास घ्यायचा, एक सव्वा बिल्लास घ्यायचा आणि त्याला नॉट टाकायची. तर आपण हे नॉट टाकून घेऊ. तर मी मागच्या वेळेस माझ्या नंदेकडनं थ्रेडिंग केली होती, कारण बायका मला खूप म्हणत होत्या की तू लोकांचंच करत असते, 7-8 वर्ष होऊन गेले मी थ्रेडिंग म्हणजे कधी केलीच नव्हती. तर मग आता 3 महिने झाले आमच्या घरी लग्न झालं, त्या लग्नामध्ये मी थ्रेडिंग केली होती माझ्या नंदेकडनं. त्याच्यानंतर मग त्या थ्रेडिंगवरती मी असा हात बसवला की मी स्वतःची थ्रेडिंग स्वतः करायला लागले, कारण बाहेर जायसाठी मला इच्छाच होत नाही, कारण आतापर्यंत माझं पार्लर बाहेरच होतं आणि बाहेरच राहावं लागत होतं. तर मला बिलकुल बाहेर जायला आवडत नाही. आता मला असं वाटतं की फक्त घरात राहिलं पाहिजे आणि फक्त घरातच राहिलं पाहिजे. तर आता आपण पावडर ॲप्लिकेशन करून घेऊ डोळ्याच्या वरती आणि आयब्रोच्या खालती, जसा शेप आहे त्याच्या पावडर याच्यासाठी लावत असतो की आपल्या म्हणजे जे केस चिपकलेले असतात, घाम आलेला असतो, तर ते केस मोकळे होऊन जातात त्याच्याने आणि दोऱ्यामध्ये इझिली येऊन जातात, म्हणून आपण पावडर ॲप्लिकेशन करत असतो. तर पावडर ॲप्लिकेशन केल्यानंतर जो दोरा घेतलेला आहे तो दोन्ही हातांमध्ये घ्यायचा आणि कमी जास्ती नॉड त्याला फक्त 4 किंवा 5 नॉड टाकायच्या आणि जो आकार आहे त्या आकारावरती ज्या दोऱ्याची कैची असते, कात्रीचा भाग व्ही आकाराचा जो भाग असतो तो ठेवायचा आणि दुसऱ्या हाताने ओढून घ्यायचा. तर बघा तो लांब झालेला आहे, तर मी तो कमी करत आहे. तुम्ही पण तुम्हाला जसं ॲडजस्ट होईल तसा तो दोरा ठेवायचा आणि त्याला 5 ते 6 नॉड टाकायच्या किंवा 4 ते 5 जसं जमला तशा नॉड टाकायच्या, जास्ती नॉड टाकायच्या नाही. तर नॉट टाकल्या की ॲब्रोवरती ठेवायचं आणि हलक्या हाताने कैचीमध्ये केस घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूनं त्याला ओढायचे. ओके, आता हेच लक्षात ठेवा, एका बाजूनं धरायचं, दुसऱ्या बाजूनं ओढायचं आणि एक बाजू कमी आणि एक बाजू जास्ती ठेवली असता कैचीमध्ये बरोबर येतं ते केस आणि ते केस आपण रिमूव्ह करून घ्यायचे. ओढायचं, केस आतमध्ये घ्यायचे कात्रीच्या आणि ते कात्रीच्या आतमध्ये घेऊन ते ओढायचे.
जेव्हा बायकांचे थ्रेडिंग करत असते तेव्हा आवडतं आणि स्वतःचं करायला लागले की खूप त्रास होतो. तुम्ही बघू शकता. आणि असं म्हणतात की जो दुसऱ्यांच्या थ्रेडिंग करतो ना त्याला स्वतःची थ्रेडिंग करत असताना खूप त्रास होतो, कारण जो दुसऱ्यांना त्रास देत असतो त्याला स्वतःला खूप त्रास होत असतो. तर हा तर निसर्गाचा नियम आहे. तर थोडासा त्रास थ्रेडिंगसाठी सहन केला तर काही हरकत नाही. चला थ्रेडिंग करूया. तर कात्रीमध्ये घ्यायचे ते केस एका साईडने आधी ओढून घ्यायचे, नंतर कात्रीत घ्यायचे आणि ती कात्री मागच्या बाजूने ती ओढून घ्यायची. जो लहान भाग असतो तो मोठा करायचा असतो. ओके, तर आता तुम्ही बघू शकता मी माझ्या एकदम सोप्या शब्दामध्ये तुम्हाला सांगत आहे. आणि वरची पण करत असताना तसंच करायचं की आपली जी मेन लाईन आहे गाईडलाईन, त्या गाईडलाईननेच आपण थ्रेडिंग ठेवायची, थ्रेड ठेवायचा आणि तो ओढून घ्यायचा आणि कातर एकदम व्यवस्थित प्रॉपर ठेवायची. आणि आता तुम्ही बघू शकता इकडचे बघा कसे आहेत आणि इकडचे बघा. तर आता जे निघलेले नाही आहेत त्यांना परत आपण काढू शकतो. वर ते फोरहेड पण करून घ्यायचं. वरचं फोरहेड एकदम क्लीन झालेलं आहे. आता इथं थोडेसे बाकी आहे ते आपल्याला कट करून घ्यायचे आहे, काढून घ्यायचे आहे. तर खूप त्रास होत आहे काढताना. <laughs> लाईनवरती ठेवायचे आणि ओढायचे. ओके, कुकडे पण ओढायचे नाही. आणि मी पहिल्यांदा जेव्हा केले होते त्यावेळेस मला दोन दोन जण लागले होते. तर माझ्या मुलांनी पकडले होते वरतून आणि माझ्या मिस्टरांनी <laughs> पकडले होते डोळ्याचा भाग. तर मी तशी थ्रेडिंग केली होती. तुम्ही पण करू शकता दुसऱ्यांची हेल्प घेऊन. पण आता मला थोडं थोडं जमायला लागलेलं आहे. मी स्वतःच्या 3 महिने झाले मी थ्रेडिंग स्वतःच्या स्वतः करत आहे. मी शक्यतो वाढू देत नाही, कारण मला यूट्यूबचे ब्लॉग बनवायचे असतात, तर मी शक्यतो आता वाढूच देत नाही. आणि आतापर्यंत 15-16 वर्ष झाले मी ॲब्रो केलेलीच नाही, कधीच केलेली नाही. फक्त लग्नाला केली होती आणि एक वेळा माझ्या भाऊचं लग्न होतं त्यावेळेस मी केली होती बस. बाकी 2-3 वेळेसच मी थ्रेडिंग केलेली आहे, त्याच्यानंतर मी थ्रेडिंगच केलेली नव्हती. पण आता स्वतःचं करायला मी आळसपणा करत नाही, कारण आपण स्वतःसाठी आयुष्य जगणं राहू राहू देतो आणि दुसऱ्यांसाठीच जगत असतो. आणि आता माझं खूप सेट होऊन गेलेला आहे माझा बिझनेस, त्याच्यामुळे मी स्वतःकडे थोडंसं लक्ष देते आणि करत असते. कारण आपण स्वतःची काळजी नाही घेतली तर आपल्याला कोणी म्हणत नाही की हे 20 रुपये घे आणि जा तू करून ये, असं कोणीही म्हणत नाही. आणि कोणाची अवकातसुद्धा नसते की आपल्याला तसं म्हणेन की हे घे 20 रुपये आणि जा तू करून ये. त्याच्यासाठी स्वतःचं स्वतःच करायचं.
तुम्ही बघू शकता की माझ्या थ्रेडिंग पूर्ण क्लीन झालेली आहे आणि जे राहिलेले आहे ते पण आपण काढून घेऊ. आता अप्पर साईड राहिलेली आहे, तर जशी थ्रेडिंग आहे तसाच दोरा धरायचा आणि तसंच आपण काढायचा. कातर एकदम व्यवस्थित पकडायची, एका बाजूने कमी करायचे, एका बाजूने जास्ती ठेवायचं. अप्स डाऊन अप्स डाऊन करत राहायचं वरती खालती, त्याच्यानंतर एकदम क्लीन होऊन जाते. जशी मी केलेली आहे तशीच्या तशी कॉपी तुम्ही करू शकता आणि थ्रेडिंग करू शकता. इकडचे केस जे खालचे जे केस असतात ते वरती येऊ द्यायचे नाही, ते थ्रेडिंगनेच खाली करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर वरती काढायचे. आपल्याला तिथं व्ही शेप तयार करता आला पाहिजे. आता दोरा तुटून गेलेला आहे, नेक्स्ट दोरा घ्यायचा दुसरा, त्याला पण तशीच नॉट टाकायची, एक बिल्लासाचा घ्यायचा, नॉट टाकायची, जास्ती झाला असला तर कट करून घ्यायची आणि परत करायचं. आता नेक्स्ट व्हिडिओ मी कोणता बनवू हे तुम्हीच मला सांगा आणि मी त्याच्यानुसार मी व्हिडिओ बनवीन. नेक्स्ट व्हिडिओ मी दुसऱ्याची थ्रेडिंग कशी बनवायची हा करणार आहे आणि तुम्हाला पण मला सजेशन द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता की कोणता व्हिडिओ बनवायचा. तर बेसिक बेसिक मी सुरुवातीला घेणार आहे, त्याच्यानंतर आपण ॲडव्हान्सकडे जाणार आहे. तर बेसिक म्हटलं म्हणजे थ्रेडिंग येते, त्याच्यामध्ये कटिंग्ज येतात, त्याच्यानंतर फेशियल्स येतात. तर फेशियलचे टाईप्स किती आहे, फेशियल कसे केले पाहिजे, फेशियल कोणत्या चेहऱ्यावर केले पाहिजे, असं पूर्णचं पूर्ण मी या पार्लर ब्लॉगमध्ये टाकणार आहे. आणि जोपर्यंत सीझन चालू होत नाही तोपर्यंत हा बेसिकचा क्लास पूर्ण झाला पाहिजे, त्याच्यानंतर आपण ॲडव्हान्सची सुरुवात करू. बेसिकमध्ये तुम्हाला स्किनची नॉलेज देणार आहे की स्किन किती प्रकारची असते, कोणकोणती असते आणि त्याच्यामध्ये तुम्ही काय केलं पाहिजे आणि काय केलं नको पाहिजे. त्याच्यानंतर येतं त्याच्यासाठी फेशियल कसं करायचं, स्किन कोणत्या स्किनवरती कोणतं फेशियल सूट होतं, कोणतं फेशियल सूट होत नाही याची नॉलेज देणार आहे. त्याच्यानंतर येतं आपलं हेअर, हेअर पण त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला हेअरच्या बाबतीत पूर्ण नॉलेज देणार आहे. आणि त्याच्यानंतर येतं मेकअप. स्किन, हेअर आणि मेकअप हे तीन पार्लरचे मेन घटक असतात. याच्यामध्ये तुम्हाला मी नॉलेज देणार आहे. पण सर्वात आधी आपण स्किनचंच घेणार आहोत. स्किनमध्ये काय काय आहे, काय काय नाही. स्वतःला त्रास देऊन खूप झालेला आहे. तुम्ही बघू शकता इकडची थ्रेडिंग आणि इकडची थ्रेडिंग. तर आपली थ्रेडिंग झालेली आहे.
तर ज्यांना आवडलं व्हिडिओ त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you. Jai Swaminarayan. Thank you, thank you, thank you. असे नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you. Jai Swaminarayan. Thanks for watching. Jai Swaminarayan.